नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मोदी स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपण ठरवलं की डेली ब्लॉग करायचे, पण ना तीनच आपण डेली ब्लॉग केले. नंतर मग आपल्या करताना आले, मग आपण पण अलिबागला गेलो आणि मध्ये गॅप पडला. तर आजपासून आपण डेली ब्लॉग करू. आता आलो, आज मंगळवार आहे, आता जस्ट आलो आपण कामावरून. आणि मम्मीकडे डोसे करते नाश्त्याला. आणि आता वाजले संध्याकाळचे 7. आता नाश्ता वगैरे करू, वरती जाऊ, आराम बिराम करू, मग थोड्या वेळाने बाहेर जाऊ. किती करते? 4 5 बस झाले. चल आता आपण आलो आहे बायकर्स पॉईंटच्या इकडे. आम्ही लोक संध्याकाळी इथे बसतो. तर आज फक्त इकडे कुणाल आहे. कुणाल हां, आज एकटा आता गोट्या वगैरे येतोय, कॉल केला आहे. आता आमच्या इथे पुरं कबड्डी खेळ. जा कबड्डी खेळ. हे देवांश कबड्डी कशी खेळता? जा कबड्डी खेळ दाखव. खतरनाक कबड्डी खेळतात, खतरनाक कबड्डी खेळतात. आज आपल्या मामा मामीचा आहे ना लग्नाचा वाढदिवस आहे. मामी कितवा? 20वा, 22वा, कितवा? 23वा. ही आपली मोठी मामी आणि आपला मोठा मामा. आता थोडा वेळ एक केक बी आणलाय की नाही राज? आणि हा राज मामाचा मुलगा एक गेला तिकडे बाहेर गेला, पाणी भरतोय.
पाणी भरतोय.
आता थोडा वेळ झाला ना आपण केक कट करणार आहे इथे. 8-9 वाजता सगळे आरू वगैरे येतील, आपल्याला केक कट करायचा आहे. आज आहे ना आपली आहे ना सानू एकदम शांत आहे बघा. सानू काहीच बोलत नाही. सानू खाना खायबू? आज काहीच बोलणार नाही, कारण का तिला ना तिच्या आजीने लय फटकवलं आहे. आणि तू इकडे ना कुठे पण आहे ना फिरत असते. सानू सानू आज तुम्हाला रिप्लायच नाही देणार ती. सानू क्या हुआ? सानू क्या हुआ? काय झालं सानू? असं कोणी मारलं? मला नाव सांग. चल कोणी मारलं फक्त मला सांग. काय झालं सानू?
सानू रुसली. ते सानू रुसली.
ए केक हे थांब सानू. हा केक खाऊन नाही यायचा. हाय सानू, हाय का?
कबड्डी कबड्डी कबड्डी
तो पण कसा चालतो मी.
कधी कधी जरा पण येते.
ढंग डंग डंग बोल तिला सानू खाना खाय बू.
खाना खाय बू, तू पाणी पे रे बू.
चला ए, चला केक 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 काटो, केक काटो. हाय मानसी, हाय मानसी.
आता कोणता मध्ये झाला.
लवकरच आता आपला केक कट होणार आहे इकडे. सगळ्यांनी तयारीत राहा.
म्हातारा बाबू पण याच्यावर काय करतोय काय बोलत.
लवकरच.
ए, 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 मस्ती नाही.
हे ठेव.
फक्त कापू नको थांब.
दादा.
हा, आवाज त्याची ऐकला.
ही पण बोलते दादा आई काकी.
लवकरच आता आपला केक कट होणार आहे.
हे काढू ना खालचं. ए थांब बाबा, त्याला घाई लागले केक कापायची.
बाबा, बाबा.
हाय ध्रुवी, इकडे ध्रुवी, हाय ध्रुवी,
ए, वरचं बटन दाब.
हाय कर हाय.
नाही नाही, अरे पंखा कुठे बंद कर.
हाय. मम्मीला दे, मम्मीला दे.
हाय कर हाय.
ध्रुवी हाय.
नाही ते आता मूडमध्ये नाही, ती घाबरले आमचं कोण आहे बाबा.
चला.
ये ये दुर्वी ये.
ए थांब थांब
कुठून कुठून हे करताय?
चांगलं पण दे.
बाबू, थांब 2 मिनिटं.
मानसी साईड हो एक मिनिट, तिकडे अशी ये ना. हा
एक केकचा आधी साधा फोटो काढ.
तुला आहे ना खरं, तू एक हे आलायस.
ये.
हे जा मामा.
हा माझे
काय करतात, पंखा तर बंद करू.
ही हा बघ.
ए, अरे यार, हा बरं नाही ना, नाही केलं.
अरे याने कट पण केला. चला हॅपी बर्थ
त्याला कशाला
ए कपडा.
बार बार दिन ये आए.
हॅपी बर्थडे नाही आहे. नाही तर काय.
<laughs> टाक ध्रुवी, हात टाक.
हो, ते शिवी पण जाईल त्याच्यामध्ये.
हो शिवी नको देऊ.
शिव्या कुठे देत आहे?
मामा फेमस होणार तू आता.
ही हा जरा
मामाला फेमस करतो.
नाही हातात.
काय याला बोलायचं? ए बाबा,
ए ए हे मामी, याचा हात पकड.
आपण खाली वाजायचं.
हा काय?
तू थांब
खाली बस.
चला.
तिकडे कर. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर त्याला कॅमेरामध्ये.
हाय कर हाय कर.
थांब आता सगळं कर.
सानू, तू पण ये.
ए सानू जा, सानू जा,
ब्लँकेट दे, ब्लँकेट दे.
जा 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 जा.
हा इकडे
या.
सानू त्या साईडून जा.
एक मिनिट.
त्या साईडला घे, त्या साईडला.
अरे सॉरी सॉरी,
हे जा सानू, तिकडे जा. हा त्या साईडला जा.
इकडे इकडे.
इकडे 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 इकडे.
हा, तू उतावळा.
ध्रुवे, ध्रुवे असा हात टाका, हात टाकायचा.
ए जर फोटो काढायचा पकड.
हा
माचीस कुठे आहे?
कसला फोटो काढू?
ला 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 ला.
ए चोप, एकदम चॉप टाकलो. कापायचा आपल्याला केक. थांब जरा, मागचा पडदा लावतो.
ध्रुवी हस, ध्रुवी स्माईल.
हस हस.
थांबा ए
हे जरा पुढे कर स्वयं, पुढे कर.
मला दुखायला लागलं. छी तोंडात टाकला. ए ए, मारायचं नाही, दादागिरी नाही दिखायची.
पोरींना बघून जरा.
चला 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 चला.
बाजूला.
बघ, नाही नाही नाही.
1 2.
नाही तो पेटवतोय.
थांब थांब.
अरे काय,
कॅन्डल तर पेटवले.
ते ह्या आणायचं ना.
स्पार्कलर विसरलो ना त्याच्याकडे, त्याला सांगितलं द्यायला.
1 2 3 स्टार्ट.
हा.
बापू फुका फुक.
हात लाव, हात लाव.
अरे बोल राज.
अरे
Happy anniversary.
काका के.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मामा मामी, happy birthday to
ए मामी फुक. Dear मामी, happy birthday.
अरे काढा ना तू.
you. ऐ शाबास.
रुद्रांश, टाली वाजव, टाली वाजव.
आता खावा.
हाय, चला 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 चला, हात टाका, हात टाक ध्रुवी, हात टाक ध्रुवी, हात टाक, हात टाक, <laughs> हात टाक,
आता बसा, सानू बस तिथे. बसा बसा. ए डिश मध्ये दे सानूला. टाक, टाक, टाक.
लाव बोट लाव, लाव बोट लाव.
थांब थांब, ये नाही, नाही.
सानू पण डिश घे.
हा शब्बाश शानू.
थांब थांब.
हा चला चला कार्यक्रम.
ए, आता तू
थांब थांब रुद्रा. हे सानूला पण दे बस.
ए ए मामी भरव पहिला मामाला
हा
अरे
थोडासा.
सानूचा एक भारी आहे सानू.
थांब, ये ना भरवता.
हिला दे, त्यांनी घेतला नाही हातातलं वरून.
हा सानू शब्बाश. सानूचा कार्यक्रम लाव पटकन आटपते बघा. <laughs> केक कापला की जास्त वाट नाही बघायची. ती
चाकू काय दिला?
ही नाही खात वाटतं दुर्वी.
म्हणते, ए ध्रुवी काय आलं? ध्रुवी आ कर, आ कर, आ आ
दुर्वी नाही खात.
नाही खाणार, नाही खाणार.
खा दे.
जरा
दुर्वी नाही खात.
ए कापे, मी पण भरतो. हे मानसी पकड.
ही हाबो आमचा तर बघ.
आकार आकार.
हा का बाबू, हा का? अरे वा, हा बघ.
आय शपथ, आमचा बघ. कसे आहे?
ए मानसी, ए मानसी चालू आहे ना?
आजा बाय.
हे घे. Happy anniversary, happy anniversary Mansi.
ए गिफ्ट.
शाबास. ध्रुवी टाक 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 टाक
हा बघ.
ए
ए दादा.
थांब, हे घे ध्रुवी.
ए थांब, ब्लॉग ठीक आहे. ए
गिफ्ट कुठे?
हे जे हात धु पहिला.
या.
गिफ्ट मिलेगा जब भी, रिटर्न गिफ्ट मिलेगा तभी.
जा स्वयं.
की माझ्याकडे पहिल्यांदा आले बाबा.
ए बेटा, ए आय म्हणजे
ए हात धु, हात धु.
हे बघ, ते चल हात तुझा पण काढ.
जा तू जा. जरा दे आधी काय.
खा खा सानू, खा, टाक टाक केक. हा
अरे मानसीचा पण काढ.
आज की आज की.
शाबाश शाबाश.
काय बर गाजो प्रसाद.
हा शाबाश शाबाश.
अरे मानसीचा काढ.
हा येतोय बघ.
खा सगळा, तो पण खा सगळा. हा काय हळूहळू खा.
ए मीरला दे, मीरला दे. मीर भाया.
हे मीर घे, मीर तेरा भी देना पड़ेगा इधर, अभी बोल रहा है.
अरे
<laughs>
चल.
ए अरे लवकर घे बघ.
चल हा चल.
हे बघ, लपडा लपडा.
ए भांड्यात भांड्यात, ए भांड्यात भांड्यात, ए ए सोडा ए. अशा रीतीने इकडचा आपल्या ॲनिव्हर्सरीचा केक कट करून झालेला आहे.
तो तिथे कॅमेरा
आज जायचं आपल्या दुसरा केक कट करा, तुम्हाला दाखवतो मी कुठे जायचं आहे ते आपल्याला परत. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजले सकाळचे 10 वाजायला आलेत आणि काल तर आपण तिकडे मामी मामाची ॲनिव्हर्सरी केली आणि सेकंड दाखवायची होती, ती नाही दाखवता आली आणि उशीर पण झाला केक कट करेपर्यंत. तर डायरेक्ट आज सकाळीच भेटलो. तर झाला अजून 10 मिनटं आहेत. तर आता आपण आंघोळी वगैरे झालो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे, वाटत नसेल पण झालो आहे. आणि सकाळी आमच्याकडे थोडी घाई गडबड असते, कारण का माझ्या इथे तरी सकाळी 9 वाजता पाणी येतं आणि जिकडे मी असतो तिकडे तर संध्याकाळी 7 वाजता पाणी येतं. आणि आता पाणी तर वगैरे भरून झालं आहे, कपडे इस्त्रीला द्यायचे आहेत आणि आपल्याला फटफट निघायचं आहे, आपल्याला एका ठिकाणी बाहेर जायचं आहे, नंतर लगेच कामाला जायचं आहे. आणि गाडी पहिला काढायची, कारण का ती तिकडे मी गाडी लावतो तिकडे सगळं काल परवा 2-3 दिवस झाले लाद्याचं काम चालू आहे आणि तर मग गाडी काढायला मिळणार नाही, आपली गाडी अटकेल आतमध्ये, फक्त बाहेर काढून ठेवायची, मग रात्री आतमध्ये घेऊन जायची परत. तर चला फटफट तयारी करू, मग तुम्हाला मी एकदम रेडी झालो की मग आपण भेटू. तर चला मित्रांनो, आपण रेडी झालो आहे फायनली. हे बघा, जावं आता तिकडे, गाडी बिडी पुसू आणि जाऊ. पहिला एक आपलं काम करू. बघूया तिकडे जर तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आपल्या कॉलेजला जायचं आहे, काम आहे आपल्या कॉलेजमध्ये. बघूया ते चालू आहे की नाही, काउंटर आज चालू आहे की नाही. नंतर मग आपण कामाला जाऊ. आपल्या कॉलेज काही जवळच आहे इथे. तर चला निघूया आता. चला तर मित्रांनो, आता आपण डायरेक्ट ऑफिसला आलो. तिकडे तर गेलेलो पण आपलं काय काम झालं नाही कॉलेजमध्ये, तर डायरेक्ट आपण ऑफिसमध्ये आलो आहे. तर डायरेक्ट ऑफिसमधून आपल्याला दुसरीकडे जायचं आहे. तर चला आपला कालचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि फक्त फक्त बघून सोडू नका, तर सबस्क्राईब पण करा. तर चला हा ब्लॉग आता इथेच एंड करू. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.